लोकांना पार्ट टूचं एवढं वेड लागलंय. आधी गदर पार्ट टू आलं, नंतर स्त्री पार्ट टू आलं आणि आताच तो पुष्पा पार्ट टू आला. एवढंच काय, आता कोरोनाने सुद्धा पार्ट टू काढलाय, H M P V virus, आणि एक दोन ट्रेलर तर लॉन्च सुद्धा केलेत. आता लवकरच लॉकडाऊन पार्ट टू सुद्धा येईल.
नाव काय आहे बाई तू?
साक्षी.
हा, साक्षी?
साक्षी नाही हो, साक्षी.
मला एवढं अवघड नाव येत नाही बाई. लग्न झाल्यावर मी तो नाव कोंडाबाई ठेवणार. म्हणजे कसं, ए कोंडे इकडे ये असं म्हणायला सोपं जाते. सगळा स्वयंपाक कोणा केला?
माझ्या आईनच केला आणि मला म्हणली पाहुण्याला सांग की मीच केला म्हणून. लई मोठ्या मनाची आहे माझी आई.
शिक्षण काय झालंय?
दोन हजार तेवीस मध्येच बारावी झाली मी.
बरं बरं, मग आता काय चालू आहे?
आता का, आता हे दोन लाईट, ते पंखा, त्या रूम मधली टीव्ही आणि फ्रीजही चालू होतं, पण त्याची किट गेली म्हणून खराब झालं. बाबानं टाकलं नेऊन नीट करायला, उद्यापासून होईल चालू.
बाई मला सांग, तुका लहानपणी डोसक्यावर पडली होती काय ग?
हो पडली होते, पण तुम्हाला कसं काय माहित?
म्हणजे?
मी आणि माझी लहानी बहीण पाणीपुरी खायला जाऊ लागलो स्कूटीवर, तर तिनं म्हशीला धडक मारली होती.
म्हैस रस्त्यामधून चलत असत?
नाही नाही, म्हैस तर रोडचं तीन चार एकर शेत सोडून बघत होती. तर तवाच मी लय जोरात डोसक्यावर पडले होते. इथं बारक्या मेंदूजवळ मुक्का मार लागला होता मला. असा आबाळ गिबाळ आलाय की लय डोसकं दुखते मग.
क्या बोले क्या बोले रे मिलकर क्या बोले.
खिशातल्या नोटा, माझ्या पॅन्टातल्या खिशातल्या नोटा कुठं आहेत?
मला काय माहितीये? तुम्हाला काय मी चोर वाटले का काय हो? उठसूट उठायचं आणि तुमच्या खिशातले पैसे घ्यायचं.
ते माझ्या मित्रासाठी आणलेले आहेत.
मी कशाला घेऊ?
तू घेतल्यास काय?
नाही.
घेतल्यास काय खरं सांग. ते मित्राचा वाढदिवस आहे, त्याला नोटा द्यायच्या आहेत. त्याच्यावर गांधीजीचा फोटो नाही, त्याचा फोटो आहे.
असतील बघा तिथं गादी खाली, घेते जा.
नोटा बघताना गांधीजी तर बघत जा त्याच्यावर आहे का नाही.
खरं आणत जावा की मग, खोटं कोण ठेवते?
चोरत्यास कशाला?
मला लागत असत.
होय हो, तुम्ही मला लग्नाच्या आधी प्रपोज करताना किती छान रोमॅन्टिक गाणे ऐकवायचे. समजा आत्ता प्रपोज करायचं असतं तर कोणतं गाणं ऐकवलं असतं? काय झालं? सांगा ना. काय झालं?
एक्सक्यूज मी सर, थोडं तुमचं मोबाईल देता का? माझा मोबाईल चोरीला गेले, मला एक कॉल करायचं होतं.
वाघ शानी, म्हणजे तू माझा मोबाईल घेणार, मोबाईलवरून कॉल करणार, म्हणजे माझा नंबर तुझ्याकडे जाणार. मग तू काय करणार? रात्री हळूच हॅलो म्हणून मेसेज करणार, जेवलास का म्हणणार, झोपलास का म्हणणार. मग तुझं माझ्यावर प्रेम होणार, मग मला तुझ्यावर प्रेम होणार, मग तुझ्यावर पैसे उधळणार, मग मी कर्जबाजारी होणार. वा ग शानी, हँडसम पोरग बघितली की आली नंबर मागायला. हेड.
ए वाकट्या तोंडाच्या भामट्या, चल निघ.
अहो बघ ना, आपल्या लग्नाला एक महिना झाला तरी अजून आपले भांडण नाही. आणि हो, करायचे सुद्धा नाही. आणि जरी झाले ना तर लगेच गोड व्हायचं. कारण ना नवरा बायको ना संसाराचे दोन चाक असतात. एक चाक जरी खराब झालं ना तर संसार चालतच नाही.
त्यामुळंच मी स्टेपनी ठेवलेली आहे.
काय?
हा? क- काय नाही, काय नाही, नाही भांडायचं, भांडायचं नाही अजिबात आपल्याला. गोड गोड राहायचं.
बाल बाल बच.